श्री गुरु शुक्राचार्य महाराजांच्या सुंदर मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेमुळे कोपरगाव जगभरात पोहोचणार. अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड. कोपरगाव येथील बेट भागातील परमगुरु शुक्राचार्य महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक अठरा ऑगस्ट ते तेवीस ऑगस्ट पर्यंत विविध कार्यक्रम संपन्न झाले. श्रावण महिन्याच्या पवित्र पर्वावर शुक्राचार्य महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा विविध मान्यवर भाविक भक्तांच्या साक्षीने झाली. या ऐतिहासिक कार्यक्रमास अनेक मान्यवर उपस्थित होते. संत, महंत, भाविक भक्त, पंचक्रोशीतील नागरिक, कोपरगावातील प्रतिष्ठित व्यक्ती अशा सर्व व्यक्तींच्या साक्षीने हा कार्यक्रम संपन्न झाला. निश्चितच या मूर्तीमुळे शुक्राचार्य महाराजांचे स्वरूप भक्तांना कळणार आहे. या कार्यक्रमासाठी बाळासाहेब आव्हाड अध्यक्ष, ॲडव्होकेट संजीव कुलकर्णी सचिव, ॲडव्होकेट गजानन कोराळकर खजिनदार, सुहास कुलकर्णी सदस्य, हेमंत पटवर्धन सदस्य आणि स्थानिक व्यवस्थापक कमिटी सचिन परदेशी मंदिर प्रमुख, प्रसाद पर्रे मंदिर उपप्रमुख तसेच सदस्य संजय वडांगळे, राजेंद्र आव्हाड, भागचंद रोईकर, बाळासाहेब लकारे, बाळासाहेब गाडे, मधुकर साखरे, सुजित वरखेडे, विजयराव रोहम, आदिनाथ ढाकणे, विलास दशरथ आव्हाड, विलास रंगनाथ आव्हाड, अरुण जोशी, दिलीपराव सांगळे सावंत, महेंद्र नाईकवाडे, विकास शर्मा, विशाल राऊत, राजाराम पावरा व्यवस्थापक आदींनी परिश्रम घेतले आहे. या झालेल्या सोहळ्याचे आपण श्री गुरु शुक्राचार्य महाराज बेट संस्थानचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार, जय शुक्राचार्य, जय शुक्राचार्य. हिंदू धर्मामध्ये सर्वात पवित्र समजला जाणारा श्रावण महिना. या श्रावण महिन्यात गुरु शुक्राचार्य महाराज मंदिर श्री क्षेत्र बेट कोपरगाव येथे कार्यक्रमाची रेलचेल असते. श्रावण महिना पवित्र असल्यामुळे या महिन्यामध्ये मंदिरामध्ये विविध प्रकारचे उपक्रम हाती घेतले जातात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे शुक्रजन्म उत्सव हा श्रावण महिन्यामध्ये श्रावण शुद्ध अष्टमीला येत असतो. आपण दरवर्षी तो उत्साह मोठ्या उत्साहामध्ये, कारण मंदिर शुक्राचार्य महाराजांचं असल्यामुळे आपण तो मोठ्या उत्साहात साजरा करतो. येत्या बारा ऑगस्टला, श्रावण महिन्याच्या बारा ऑगस्टला सोमवारीच हा उत्सव आम्ही आपण साजरा केला, मोठ्या प्रमाणात साजरा केला शुक्रजन्म उत्सव. त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपले तालुक्याचे लाडके आमदार, कोपरगावचे लाडके आमदार माननीय श्री आशुतोष दादा काळेसाहेब होते आणि हैदराबाद येथील शुक्रभक्त श्री रविराजा हे होते, रविराजा रविराज शेखर हे होते. त्यांच्या उपस्थितीत हा तो कार्यक्रम आपण मोठ्या प्रमाणात साजरा केला. त्यानंतर गुरु शुक्राचार्य महाराज मंदिरामध्ये शुक्राचार्य महाराज जे उपस्थित होते ते शिवलिंगाच्या स्वरूपात उपस्थित होते. शिव शिवलिंग तिथे असल्यामुळे आणि श शुक्राचार्य महाराजाची कुठलीही मूर्ती मंदिरामध्ये अगोदर नव्हती, त्यामुळे काय व्हायचं की सर्वसामान्य भाविकांना असं वाटायचं की हे मंदिर तर शंकराचं आहे, शुक्राचार्य महाराजांचं जर मंदिर आहे तर तिथं शुक्राचार्य महाराज कुठे?
मंदिरामध्ये येणारे साधू संत किंवा महात्मे किंवा ज्यांना आध्यात्मिक ज्ञान आहे अशा लोकांना माहिती होतं की हे शुक्राचार्यांचं मंदिर आहे. शुक्राचार्य हे श शिवशंकराचे मानसपुत्र असल्यामुळे ते श शिवपिंडीच्या स्वरूपात तिथे आहेत, परंतु सर्वसामान्य भक्तांना ते दिसत नव्हते. कारण सर्वसामान्य भक्तांचा असा प्रश्न असायचा की शुक्राचार्य महाराज कुठे येते असं. त्यामुळे आपण त्यांना एक मूर्त स्वरूप देण्यासाठी सर्वसामान्य भक्तांना डोळ्याने दिसावं याच्यासाठी आम्ही प्रयत्नात होतो की तिथे शुक्राचार्य महाराजांची एक मूर्ती असावी. त्यासाठी आम्ही सुरुवातीला दोन वर्षापूर्वी आम्ही एक ॲक्रेलिकची साधी मूर्ती बनवून घेतली आणि ती मूर्ती गाभाऱ्यामध्ये ठेवण्यात आली. तिचं पूजन आपण युवा नेते विवेक भैया कोले यांच्या हस्ते केलं होतं आणि त्यांच्या हस्ते आपण ती मूर्ती तिथे ठेवली होती. तिची प्राणप्रतिष्ठा किंवा स्थापना केलेली नव्हती, कारण ती ॲक्रेलिकची ॲक्रेलिकची मूर्ती होती. आणि त्याच वेळेस विवेक भैयांनी असं सांगितलं होतं की तुम्ही ही ॲक्रेलिकची मूर्ती आहे तर तुम्ही मार्बलची किंवा संगमरवरी मूर्ती बनवून घ्या, त्यासाठी लागल्यास मी मदत करतो. तेव्हापासून आमच्या डोक्यात ते चक्र फिरत होते की आपण शुक्राचार्य महाराजांना सर्वसामान्य भक्तांना दिसेल असं, डोळ्याने दिसेल असं मूर्त स्वरूप द्यायचं. म्हणून आम्ही त्या प्रयत्नात होतो आणि तो मुहूर्त आपल्याला सापडला की ह्या श्रावण महिन्यामध्ये आपण तो साजरा करायचा किंवा शुक्राचार्य महाराजांना प्रत्यक्षात तिथे प्राणप्रतिष्ठा करून भक्तांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी तिथे बसवायचं. मग आम्ही आम्हाला एक भक्त पण भेटला नाशिक येथील प्रदीप शेठ राठी म्हणून. त्यांनी गाभाऱ्यामध्ये होणारा सर्व खर्च, गाभाऱ्याचं सुशोभीकरण करायचं, त्यासाठी लागणारा सर्व खर्च द्यायचं कबूल केलं. म्हणून मग आम्ही तो जवळजवळ तो पूर्ण संपूर्ण गाभारा, त्याचं फ्लोरिंग, त्याचं साईडचं पूर्ण चारी भिंती आणि प्राणप्रतिष्ठा करून मूर्ती बसवण्यासाठी चौथरा, आकर्षक असा चौथरा पूर्ण संपूर्ण म मकराणा मार्बलमध्ये आम्ही सुशोभित करून घेतला. आणि वरतीसुद्धा पौराणिक याच्यामध्ये लुक येईल असा डेकोरेशन करून आपण तर करून घेतला आणि जयपूरमध्ये जाऊन मूर्तींची ऑर्डर देऊन आलो. मूर्ती कोपरगावमध्ये आल्यानंतर अतिशय सुंदर आणि आकर्षक आणि मनोलुभावणी मूर्ती कोपरगावमध्ये आमच्याकडे आल्यानंतर आपण तिची कोपरगावातनं मिरवणूक काढली, भव्य जंगी मिरवणूक काढली. हजारो लोक त्या मिरवणुकीमध्ये सामील झाले होते. मूर्ती कोपरगावमधून बेटामध्ये मिरवत आणल्यानंतर ज्यावेळेस मूर्ती आम्ही मध्ये घ्यायला लागलो मंदिरामध्ये, त्यावेळेस गजद्वाराजवळ, म्हणजे आपला जो दुसरा दरवाजा आहे, दिंडी दरवाजातून आत घेतल्यानंतर गजद्वार लागतं, त्या दरवाजापर्यंत मूर्ती आल्यानंतर पावसाला जी सुरुवात झाली ती आज तागात पाऊस पडत आहे. ती मूर्तीमध्ये आल्यानंतर सोमवारपासून तर शुक्रवारपर्यंत आपण पाच दिवस मूर्तीला विविध प्रकारचे पूजा अर्चा करण्यासाठी म्हणून आपण पाच दिवस तो पूजा अर्चा ठेवली होती. पहिल्या दिवस पहिल्या दिवशी प्राणप्रतिष्ठा म्हणजे सर्व पुण्यवाचन केलं गेलं, सर्व देवता स्थापित केल्या गेल्या आणि सर्व पूजन झाल्यानंतर संध्याकाळी मूर्तीला जलाधिवास दिला गेला. विविध नद्यांचं पाणी आपण आणलेलं होतं, त्यामध्ये अयोध्येचं शरयू नदी, त्रिवेणी संगम, गंगा नदी वगैरे सर्व नद्यांचं पाणी आणलं होतं. त्या नद्यांच्या पाण्यामध्ये त्यांना स्नान घालून अभिषेक करून मूर्ती चोवीस तास पाण्यामध्ये ठेवली होती. त्याला जलाधिवास म्हणतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी परत पुण्यवाचन झालं, आपले सॉरी होम हवन झालं, पूजा अर्चा झाली. होम पेटवण्यासाठी अग्नी पेटवण्यात आला, अग्नी अग्नी प्रज्वलित करण्यात आला आणि मग होमाला सुरुवात झाली आणि विविध प्रकारच्या पूजा झाल्यानंतर संध्याकाळी मूर्तीला फुलाधिवास दिला गेला. विविध प्रकारच्या पाच र सहा झाकून ठेवण्यात आली. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी परत पूजा अर्चा झाली, होम हवन झालं आणि रात्री मूर्ती मूर्तीस फलाधिवास दिला गेला. पूर्ण विविध रंगाच्या फलां फळांमध्ये मूर्ती ठेवण्यात आली. फळांमध्ये ठेवण्या अगोदर एकशे आठ त्या कुंभाचे स्नान त्यांना घालण्यात आले. त्यामध्ये विविध प्रकारचे औषधी वनस्पती, औषधी पंचतत्व, प सर्व प्रकारचे औषधी गुण त्यात टाकून एकशे आठ कुंभाचे स्नान घालण्यात आलं आणि करून त्यांना त्यानंतर मूर्ती पाच विविध फळांमध्ये आपण ठेवण्यात आली. त्यानंतर चौथ्या दिवशी एकशे एक हजार पंचवीस बिल्वार्पण केलं गेलं, पूर्ण होम हवन झालं गेलं, सर्व प्रकारचे विधी केले गेले आणि मूर्तीला शय्यादिवास दिला दिला गेला. मूर्ती झोपवून ठेवण्यात आली गादीमध्ये, गादी उशी वगैरे देऊन त्याला ब्लँकेट ओढून आपण त्यानंतर त्याच्यावर धान्य ठेवलं आणि मूर्ती शय्यादिवास दिला गेला. शय्यादिवास दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी, कारण मूर्ती ही खूप जड असल्यामुळे, जवळजवळ एक अडीचशे किलोचं वजन असल्यामुळे आम्ही शुक्रवारच्या दिवशी ज्यावेळेस प्राणप्रतिष्ठा आहे त्या दिवशी स्थापन करण्याऐवजी गुरुवारीच रात्री आम्ही शय्या दिवसामधून शय्या दिवस हे करून घेतला, पूजा अर्चा करून मूर्ती बाहेर काढली आणि गाभाऱ्यामध्ये नेल्यानंतर गाभाऱ्यामध्ये ज्या चौथऱ्यावर आपल्याला तिची प्राणप्रतिष्ठा करायची आहे त्या चौथऱ्यामध्ये नेल्यानंतर ने नेईपर्यंत चौथऱ्यापर्यंत नेली. चौथऱ्याच्या खाली मूर्तीच्या चौथा म्हणजे ज्या मूर्तीच्या खाली आपण चौथऱ्यावर मूर्तीच्या खाली एक तीन बाय तीन इंचाचा एक खड्डा करून घेतला होता. त्यामध्ये एक चांदीचं पात्र आपण ठेवलं. त्यामध्ये विविध प्रकारची नाणी, सर्व प्रकारच्या नोटा, विविध प्रकारची माती, त्यानंतर भक्तांनी दिलेलं सोन्याचे मणी, चांदीचं कॉईन वगैरे वगैरे अशा सर्व गोष्टी आपण त्याच्यामध्ये ठेवल्या. त्याच्यामध्ये एक पत्रसुद्धा तयार करून ठेवलं. ज्यांनी ज्यांनी ते जे काय दान दिलं, मूर्तीसाठी कोणी योगदान दिलं, गाभाऱ्या सुशोभीकरणासाठी कोणी योगदान दिलं आणि कोणी कोणी ते सोन्याचे नाणी, चांदीचं नाणं किंवा सोन्याचे मणी किंवा रोख स्वरूपात रक्कम दिली, या सर्वांची एक यादी करून आपण त्यात ठेवली. त्याचबरोबर एक पत्र तयार करून ठेवलं की हा कार्यक्रम कधी झाला, प्राणप्रतिष्ठेचा सोहळा, त्यावेळेस कोण कोण यजमान होतं, कोणते कोणते साधू आले, महात्मा आले होते, हे सर्वांचं आपण एक मस्तपैकी एक पत्र टाईप करून त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. भविष्यात कधी हजारो वर्षानंतर, शेकडो वर्ष, शेकडो हजारो वर्षानंतर जर कोणी ते पाहिलं तर त्यांना कल्पना यावी की ही प्राणप्रतिष्ठा कधी झाली होती, काय झालं होतं, म्हणून आपण ती चांदीची डबी त्या मूर्तीच्या खाली ठेवली. आणि जशी मूर्ती आम्ही चौथऱ्यामध्ये ठेवली तसा जो धोधो पाऊस पडायला लागला, तो म्हणजे जवळजवळ तास दीड तास आम्ही अटकून पडलो की आम्हाला बाहेरसुद्धा जाता येईना, इतका धोधो पाऊस बेटामध्ये झाला. त्यानंतर शुक्रवारच्या दिवशी प्राणप्रतिष्ठा होती. त्या दिवशी सर्व प्रकारचे साधू संत म्हणजे त्यामध्ये रमेशगिरी महाराज असतील, परमानंद महाराज असतील, उंडे महाराज असतील, त्यानंतर त्र्यंबकेश्वरचे कामेश्वरानंद महाराज असतील, मंजूरचे शिवानंद सरस्वती महाराज असतील, अनेक प्रकारचे साधू संत, जवळजवळ पाच पंचवीस साधू संत विविध प्रकारनं प्रकार ठिकाणाहून आले होते मूर्तीमध्ये मूर्तीस हे करण्यासाठी, प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास उपस्थित राहण्यासाठी. त्यानंतर विवेक भैया कोले हे आपले यजमान होते त्या दिवशीच्या पूजेचे आणि प्रदीप शेठ राठी, धनराज प्रदीप शेठ धनराज राठी हे सुद्धा होते. आमचे भाऊ कॅप्टन सुरेश माळोजावाड ज्यांनी या मूर्तीचं पूर्ण म गाभाऱ्याचं डिझाईन केलं होतं, मूर्तीसुद्धा आणण्यासाठी त्यांनी योगदान दिलेलं होतं, ते सुद्धा पूजेला बसलेले होते. असे विविध प्रकारचे मान्यवर पूजेला बसलेले होते. आणि मग मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा पुण्य पूर्णाहुती झाल्यानंतर, पूर्णाहुती व्हायच्या अगोदर आपण प्राणप्रतिष्ठा सोहळा करून घेतला. त्यामध्ये आलेल्या यजमानांच्या हस्ते मूर्तीचं अनावरण केलं गेलं, त्यांचं सर्व प्रकारचे विधी केले गेले. त्यानंतर उपस्थित साधू संतांच्या हस्ते मूर्तीमध्ये प्राण आण आणले गेले, मूर्तीची विधिवत पूजा केली साधू संतांच्या हस्ते. त्यानंतर सर्वांना बाहेर काढून मूर्तीचं भक्तांबरोबर लग्न लावलं गेलं, मंगलाष्टक म्हणून. भक्तांबरोबर लग्न याच्यासाठी की इथून पुढे हजारो वर्ष महाराज तिथे बसणार आहेत भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी, म्हणून त्यांचं भक्तांबरोबर विधिवत लग्न लावलं गेलं. त्यानंतर मूर्ती भक्तांसाठी खुल्या केल्या गेली दर्शनासाठी. आणि नंतर पूर्णाहुती झाली. पूर्णाहुतीसाठी सर्व साधू संत, सर्व यजमान उपस्थित होते. त्यानंतर भक्तांसाठी महाप्रसाद दिला गेला. जवळजवळ पाच हजार लोकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. आणि महाप्रसाद म्हणजे मूर्ती स्थापन केल्यानंतर मूर्तीचा ज्यावेळेस प्राणप्रतिष्ठा झाली त्यावेळेस जी पावसाला सुरुवात झाली ती महाप्रसाद सुरू व्हायच्या अगोदर थांबल्या गेला. दोन तास पाऊस थांबल्यानंतर महाप्रसाद जसा आटोपला त्यानंतर जी पावसाला सुरुवात झाली ती आज तागायत पाऊस पडतो आहे. त्यानंतर प पुण्यावचन झाल्यानंतर उपस्थित सर्व साधू संतांचा सत्कार देवस्थानच्या वतीने करण्यात आला. त्यांना योग्य ते मानधन दिलं गेलं. उपस्थित यजमानांच्या हस्ते त्यांच्या त्यांचं पूजन केलं गेलं. उपस्थित मान्यवर जे होते त्यांचाही सत्कार केला गेला. हा एक कार्यक्रम जो गुरु शुक्राचार्य महाराजांच्या मंदिराच्या इतिहासामध्ये सर्वात मोठा, सर्वात ऐतिहासिक आणि सर्वात पवित्र असा कार्यक्रम आमच्या हस्ते झाला गेला, त्याचा आम्हाला खरंच अभिमान आहे. यासाठी या मंदिराचे म्हणजे मी अध्यक्ष या नात्याने तर होतोच, परंतु मंदिराचे सर्व ट्रस्टी, मंदिराचे कमिटी मेंबर जे स्थानिक व्यवस्थापन कमिटी आहे त्यामध्ये सचिन परदेशी मंदिर प्रमुख असेल, प्रसाद परे मंदिर उपप्रमुख असतील, बाकी सर्व सदस्य असतील, त्याचबरोबर बेट घा भागातील आमचे सर्व ग्रामस्थ असतील किंवा बेट भागातील तरुण मंडळी असतील, यंग पोरांचा ग्रुप असेल किंवा आमचे सर्व मित्र कंपनी असतील, हे सर्वची सर्व त्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सर्वांनी अतिशय मोलाचं सहकार्य याच्यामध्ये केलेलं आहे. आणि न भूतो न भविष्यती असा हा कार्यक्रम आमच्या हस्ते झाला गेला. महाराजांनी तो आमच्याकडून करून घेतला गेला, करवला करून घेतला. त्याबद्दल गुरु शुक्राचार्य महाराजांचे आम्ही कोटी कोटी ऋणी आहोत. ते कोटी कोटी आशीर्वाद भक्तांना देतच असतील, देतच राहतील इथून पुढे. आणि या सर्वांबरोबरच हा कार्यक्रमाची नोंद म्हणजे आज आता कार्यक्रम होऊन कुठे कोणी भेटलं की बरोबर कौतुक करता की तुम्ही इतका मोठा कार्यक्रम यशस्वी करून दाखवला. त्यामुळे मी सर्वांचे, आलेल्या सर्व शुक्रभक्तांचे, सर्व साधू संतांचे, सर्व ग्रामस्थांचे, सर्व आमच्या कमिटी मेंबर्सचे, सर्व ट्रस्टींचे, सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यास मदत केल्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. आणि गुरु शुक्राचार्य महाराजांना, गुरु शुक्राचार्य महाराज जे जे आता इथून पुढे मूर्त रूपात आपल्याला भक्तांना, सामान्य सर्वसामान्य भक्तांना दिसणार आहे, त्यामुळे भक्तांचं सुद्धा समाधान होणार. इतकी सुंदर मूर्ती आणि सुंदर स्वरूप आहे की तुम्ही तो फोटो बघितल्यानंतर किंवा ती बघितल्यानंतर सर्वांना समाधान होतंय. त्याबद्दल हा कार्यक्रम आमच्या हातून घडला गेला, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद. महाराजांची प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर लगेच दुसऱ्याच दिवशी अहमदाबाद येथील प्रसिद्ध निलय भाईजी महाराज हे मंदिरामध्ये आम्हाला अप्रोच झाले आणि त्यांनी सांगितलं की मला शिवपुराण कथा सांगायची आहे, त्याबरोबर शुक्रनीती, शिवपुराण व शुक्रनीती यावर पाच दिवस कथा सांगायची आहे. तर आता त्यांची कथा कालपासून चालू झालेली आहे, शुक्रवारपर्यंत ते कथा सांगणार आहेत. हा एक योगायोग म्हणा की अहमदाबादमधून येणारे ते भागवताचार्य जे आहेत निलय निलयभाईजी महाराज हे स्वतःहून इथे आले आणि त्यांनी सांगितलं की मला शिवपुराण आणि शुक्रनीतीवर कथा सांगायची आहे. तर त्यांची कथा झाली. म्हणजे हा एक दुर्मिळ योगायोगच असेल की प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर लगेचच आपल्या हा एक सुवर्ण योग आपल्याला जुळून आलेला आहे. मंदिरामध्ये त्यांचं कथा चालू आहे आणि ती कथा सर्वांनी श्रवण करावी. त्याचं फेसबुक लाईव्हसुद्धा आहे आणि इतरही त्याचे फोटो किंवा ते कार्यक्रम आहे. दररोज संध्याकाळी सोमवार ते शुक्रवार दररोज सायंकाळी पाच ते सात या दोन तासामध्ये ते कथा सांगणार आहेत. तर मी सर्व भक्तांना विनंती करेल की त्यांनी ती शिवकथा, शिवपुराण आणि शुक्रनीती ऐकण्यासाठी यावं. धन्यवाद.